गणपती बाप्पा मोरया! खोपोलीतील दीड दिवसाच्या गणपतींना निरोप. अधूनमधून उसंत घेऊन पडणाऱ्या सरी आणि गणपती बाप्पा मोरया म्हणत घरगुती प्रतिष्ठापना केलेल्या दीड दिवसाच्या गणरायाला खोपोलीमध्ये रविवारी निरोप दिला गेला. वीरेश्वर तलावामध्ये बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. गणेश भक्तांनी बाप्पांना निरोप दिला. खोपोली नगरीत शनिवारी गणरायाचे आगमन झाले. गणेश भक्तांमध्ये गणराया आल्याचा अपूर्व उत्साह शहरात जाणवत होता. दीड दिवसाच्या गणपतीची प्रतिष्ठापना होतेच तोच त्यांना निरोप देण्याची वेळ आली. त्यामुळे गणेश भक्तांनी आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणात बाप्पांना निरोप दिला. सकाळपासूनच घरोघरी विराजमान झालेल्या दीड दिवसाच्या गणपतीला मोदक, पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवून विसर्जन केले गेले. खोपोली नगरपालिकेने विसर्जनाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्या ठिकाणी सायंकाळच्या वेळी विसर्जनासाठी भाविक येताना दिसत होते. विसर्जनाची सोय नगरपालिकेच्या वतीने केली होती. त्या ठिकाणी वैद्यकीय आणि आरोग्यविषयक पथक तसेच अग्निशामक दलाचे आणि सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त तैनात होता. विसर्जनस्थळी बाप्पाला निरोप देताना भाविकांना गलबलून आले होते. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.